नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दहशतवादाचं उच्चाटन करण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज राष्ट्रपतींकडून घाना देशात व्यक्त. आज आयव्हरी कोस्ट इथे पोहोचणार. सर्व समस्यांवर विकास हेच उत्तर असून अहंकार, भ्रष्टाचार, घराणेशाही, अनैतिकता आणि जातीयवादाची आहुती द्यायला हवी, पंतप्रधान. विदर्भातला एकही शेतकरी पीक कर्ज किंवा पीक कर्जाचं पुनर्गठन याच्या लाभापासून वंचित राहणार नाही, सहकार राज्यमंत्री दादाजी भुसे यांचं आश्वासन. आणि चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत भारताचा बेल्जियमकडून 2-1 पराभव. भारत दक्षिण कोरिया दरम्यान आज सामना. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. अमेरिकेतल्या घाना, आयव्हरी कोस्ट आणि नामिबिया या तीन देशांच्या दौऱ्यावर असलेले राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आज आयव्हरी कोस्टच्या आबिदजानला पोहोचणार आहेत. ते तिथे राष्ट्रपती अलालेलन आउतत्रा यांची भेट घेणार आहेत. आबिदजान हे आयव्हरी कोस्ट गणराज्याचं सर्वात मोठं शहर आहे. यावेळी अनेक महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या होणार आहेत. राष्ट्रपतींना पश्चिम आफ्रिकेकडील देशांच्या सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कारानंही आज सन्मानित करण्यात येणार आहे. राष्ट्रपती काल घाना इथे होते. त्यांनी घानाचे राष्ट्राध्यक्ष जॉन हमानी यांची भेट घेतली. जागतिक पातळीवर भेडसावणाऱ्या दहशतवादाचं उच्चाटन करण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. भारत आणि घाना यांच्यातले संबंध अधिक वृद्धिंगत करण्याच्या दृष्टीनं एक संयुक्त आयोग स्थापन करण्याच्या निर्णयावर काल सहमती झाली. याशिवाय भारत आणि घाना या दोन देशांमध्ये तीन महत्त्वपूर्ण करारही झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल अलाहाबाद इथे परिवर्तन सभेनंतर परेड ग्राउंडमध्ये जनसभेला संबोधित केलं. देशात पुन्हा एकदा विकासाचा यज्ञ सुरू होईल. यामध्ये उत्तर प्रदेश सरकारमध्ये वाढलेला अहंकार, भ्रष्टाचार, घराणेशाही, अनैतिकता, जातीयवादाची आहुती देऊन विकास साधण्याची गरज असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. उत्तर प्रदेशचा विकास झाला तर भारताला प्रथम क्रमांकावर येण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही, असंही ते म्हणाले. अलाहाबाद इथे 2 दिवस चाललेली भाजपाची राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक मोदींच्या संबोधनानंतर काल समाप्त झाली. बैठकीत पक्षाच्या वर्तमान राजकीय स्थितीचं मूल्यांकन करून पक्ष आणखी पुढे नेण्याबद्दल तसंच देशाचा जलदगतीनं विकास साधण्याबाबत चर्चा करण्यात आली. पंतप्रधानांनी पक्षाच्या नेत्यांचं आचरण आणि नीतीच्या दृष्टिकोनातून 7 केंद्रबिंदू कार्यकारिणीत ठेवले. यावेळी 3 प्रस्ताव देखील संमत करण्यात आले. पुढच्या वर्षी होणाऱ्या 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकीच्या रणनीतीवर बैठकीत चर्चा झाली, ज्यामध्ये उत्तर प्रदेश निवडणुकीच्या रणनीतीवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलं.
समाजाच्या शाश्वत विकासासाठी महिलांचा सामाजिक आर्थिक विकास होणं आवश्यक आहे, असं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी म्हटलंय. ते काल मुंबईत इंडियन मर्चंट चेंबरच्या महिला शाखेच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभात बोलत होते. Make in Maharashtra, skill India, stand up India अशा विविध योजनांचा उपयोग महिलांच्या सक्षमीकरणासाठी होईल, असं राज्यपाल म्हणाले. दुष्काळी परिस्थिती, गरिबी यांचा परिणाम महिलांच्या विकासावर होतो, असं सांगून महिलांच्या आरोग्याकडे लक्ष देण्याची गरज राज्यपालांनी यावेळी व्यक्त केली. ॲक्सिस बँकेच्या उपाध्यक्षा आणि मुख्यमंत्र्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनीही यावेळी आपले विचार मांडले. सरकारच्या योजनांचा लाभ घेऊन सक्षम होण्यासाठी महिलांनी पुढे आलं पाहिजे, असं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. यावेळी आदित्य ग्रुप सेंटरच्या अध्यक्ष राजश्री बिर्ला, स्टेट बँकेच्या अध्यक्ष अरुंधती भट्टाचार्य, पिरामल फाउंडेशनच्या डॉ स्वाती पिरामल, रेस्क्यू फाउंडेशनच्या अध्यक्ष त्रिवेणी आचार्य यांचा गौरव करण्यात आला. मेक इन इंडिया हा उपक्रम देशांतर्गत उत्पादनाला चालना देण्याबरोबरच निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठीचा महत्त्वपूर्ण उपक्रम आहे, असं प्रतिपादन परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांनी केलंय. श्रीलंकेचे परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री हर्ष डिसिल्वा सध्या भारताच्या दौऱ्यावर असून काल त्यांनी मुंबईला भेट दिली. त्यावेळी आयोजित एका कार्यक्रमात जयशंकर बोलत होते. नवीकरणीय ऊर्जा आणि आण्विक ऊर्जेच्या क्षेत्रात भारत भरीव कामगिरी करत असून देशांतर्गत वीज निर्मितीच्या क्षेत्रातही परदेशी तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं मोठी कामगिरी करत असल्याचं त्यांनी सांगितलं. भारत हा व्यापारी, आर्थिक आणि धोरणात्मक दृष्टीनं उत्कृष्ट भागीदार असल्याचंही ते यावेळी म्हणाले. विदर्भातला एकही शेतकरी पीक कर्ज, पीक कर्जाचं पुनर्गठन याच्या लाभापासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही सहकार राज्यमंत्री दादाजी भुसे यांनी दिली आहे. दादाजी भुसे यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर इथे यासंबंधित झालेल्या बैठकीत त्यांनी हे आश्वासन दिलं. राज्यात गेल्या 3 ते 4 वर्षापासून सातत्यानं पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळे दुष्काळ आणि टंचाई परिस्थिती निर्माण झाली. यावर मात करण्यासाठी तसंच शेतकरी आपल्या पायावर कसा उभा राहील यासाठी शासनानं राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी पीक कर्जाच्या माध्यमातून पीक कर्जाचं पुनर्गठन सुरू केलंय, असं ते म्हणाले. बँकांनी शेतकऱ्यांना समजून घेणं गरजेचं असून शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी जी कागदपत्रं लागतात त्याची यादी बँकेच्या दर्शनी भागात लावावी आणि शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी हेलपाटे मारावे लागू नयेत याची काळजीही बँक अधिकाऱ्यांनी घ्यावी, अशी सूचनाही त्यांनी यावेळी केली. शिक्षण प्रसार आणि प्रशिक्षणात सहाय्यभूत सेवा पुरवणाऱ्या MT Educare या कंपनीनं रोबोमेट प्लस नावाचं एक ऑनलाईन ॲप सुरू केलंय. रोबोमेटची उत्पादनं ई व्यापार प्रणालीमार्फतही उपलब्ध होणार असून देशातल्या शाळा आणि शैक्षणिक संस्थांना त्याचा लाभ घेता येणार आहे. सध्या महाराष्ट्रात सह 13 राज्यात MT Educare company कार्यरत आहे.
कल्याण डोंबिवली शहराचा समावेश स्मार्ट सिटी योजनेत होण्यासाठी आवश्यक असलेल्या निकषांची पूर्तता करण्याच्या दृष्टीनं येत्या 17 आणि 18 जूनला स्मार्ट सिटी परिषदेचं कल्याणमध्ये आयोजन करण्यात आलंय. याबाबतची माहिती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे महापौर राजेंद्र देवळेकर यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. केंद्र शासनानं नुकत्याच जाहीर केलेल्या स्मार्ट सिटीच्या यादीत कल्याण डोंबिवलीचा समावेश नाही, काही निकष अपुरे ठरल्यानं समावेश झालेला नाही, त्यामुळे ते निकष पूर्ण करण्यासाठी या परिषदेचा उपयोग होईल असं ते म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन करण्यात येणार आहे. दरम्यान कल्याण महापालिकेच्या आधारवाडी डम्पिंग ग्राउंडची महापौर राजेंद्र देवळेकर आणि आयुक्त ई रवींद्रन यांनी काल पाहणी केली. हे आधारवाडी डम्पिंग ग्राउंड पूर्णपणे बंद होण्यासाठी किमान 1.5 वर्ष लागेल अशी माहिती महापौर आणि आयुक्तांनी यावेळी दिली. नाशिक जिल्ह्यातल्या आत्महत्या केलेल्या 128 शेतकऱ्यांपैकी 123 जणांच्या घरापर्यंत पोहोचून त्यांच्या मुलामुलींची शैक्षणिक पुनर्वसनाची जबाबदारी भारतीय जैन संघटनेनं घेतली आहे. पुण्याच्या वाघोली शैक्षणिक पुनर्वसन केंद्रात जाणाऱ्या 25 मुलामुलींच्या एका तुकडीचा निरोप समारंभ काल नाशिकच्या कालिका मंदिर सभागृहात झाला. या वेगवेगळ्या वयोगटातील मुलामुलींचं 12वीपर्यंतचं शिक्षण, कपडे, पुस्तकं, निवासाचा खर्च भारतीय जैन संघटना करणार आहे. त्यांना पुढेही शिकायचं असेल तर त्यासाठी इतर संस्थांचं सहकार्य घेण्यात येणार आहे. आतापर्यंत मराठवाड्यातील 277 मुलं-मुली तसंच 312 आदिवासी मुलामुलींना वाघोली शैक्षणिक संकुलात प्रवेश देण्यात आला आहे. दरवर्षी 14 जून हा दिवस जागतिक रक्तदाता दिवस म्हणून साजरा केला जातो. कार्ल लँडस्टेनर या संशोधकानं विविध रक्तगटांचा शोध लावला. त्याच्या जन्मदिवसाच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा करतात. या महान संशोधनाबद्दल त्यांना नोबेल पारितोषिकानं गौरवण्यात आलं होतं. सुरक्षित रक्तदानाबाबत जनजागृती व्हावी यासाठी 2004 सालापासून हा दिवस साजरा केला जातो. ॲनिमियाग्रस्त बालकं, महिला, अपघातग्रस्त व्यक्ती, कॅन्सर रुग्ण, थॅलेसेमिया रुग्ण अशा अनेक आजारात रुग्णाला बाहेरून रक्ताची आवश्यकता असते. अशावेळी रक्तदात्यांनी पुढे येऊन रक्तदान केलं तर रुग्णांना मदत होतेच, प्रसंगी प्राणही वाचतात. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी रक्तदान करण्याची आवश्यकता आहे. आजच्या दिवसाच्या निमित्तानं जनजागृती कार्यक्रम तसंच रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात येत असतं. सुप्रसिद्ध नाटककार गोविंद बल्लाळ देवल यांचा आज 100वा स्मृतिदिन आहे. त्यांनी लिहिलेली दुर्गा, मृच्छकटिक, विक्रमोर्वशीय, झुंजारराव, शापसंभ्रम, संगीत शारदा आणि संशय कल्लोळ या नाटकांना मराठीत मानाचं स्थान आहे. गोविंद बल्लाळ देवल यांचा जन्म कोकणातला, मात्र त्यांचं शिक्षण बेळगावात झालं आणि तिथेच प्रख्यात नाटककार आणि अभिनेता बळवंत पांडुरंग किर्लोस्कर यांच्या ते संपर्कात आले. किर्लोस्करांचे सहाय्यक दिग्दर्शक म्हणून देवल यांनी काम केलं. मात्र 1855 साली किर्लोस्कर यांच्या निधनानंतर देवल यांनी त्यांच्या संस्थेत दिग्दर्शक म्हणून काम करायला सुरुवात केली.
पुण्यात आर्योद्धारक नाटक मंडळी नावाची संस्था स्थापन करून देवल यांनी उत्तम नट म्हणूनही प्रसिद्धी मिळवली. देवलांनी एकूण संगीत आणि गद्य मिळून 7 नाटकं लिहिली. त्यांनी लिहिलेल्या नाटकांमधून तत्कालीन सामाजिक स्थिती आणि समाजात क्रांती करण्याचा संदेश दिला गेला. त्यामुळे बराच काळ मराठी मनावर त्यांच्या नाटकांचा पगडा बसल्याचं दिसून येतं. वारंवार आलेल्या नैसर्गिक संकटांमुळे शेतकऱ्याला सतत नापिकीचा सामना करावा लागतोय. रासायनिक खतं आणि फवारणी याचा खर्च उत्पन्नापेक्षा जास्त झाल्यामुळे शेतकऱ्याची आर्थिक परिस्थितीही खालावली आहे. यावर मात करण्यासाठी सेंद्रिय शेती नफ्याची ठरू शकते.
वाशिम जिल्ह्यातले अनसिंग इथले शेतकरी राजू इंगळे स्वतः सेंद्रिय शेती करतात आणि इतरांना सेंद्रिय खत उपलब्ध करून देतात. सेंद्रिय खतासाठी त्यांना कृषी खात्याकडून 50% अनुदानावर गांडूळ बीज उत्पादन युनिट देण्यात आलं. या युनिटच्या माध्यमातून निंबोळी पावडर, निंबोळी ढेप, निंबोळी अर्कतेल, होमीभास, जीवामृत या सगळ्या निविष्ठा तयार करून ते स्वतःच्या शेतात वापरतायत आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांना योग्य दरात उपलब्ध करून देतायत. राजू इंगळे 1000 रुपये प्रति क्विंटल या भावानं गांडूळ खताची विक्री करतात. या युनिटच्या माध्यमातून रोजगारही उपलब्ध झालाय.
आपण पाहतो की लगतचा 3 वर्षाचा दुष्काळ आहे. आपले पैसे रासायनिक खतावर खर्च होतात आणि उत्पन्न अपेक्षित मिळत नाही. त्यासाठी आपला आर्थिक नुकसान होऊन आपल्यावर आर्थिक अडचणीत होतो. त्यासाठी मी शेतीला लागणाऱ्या निविष्ठा, सेंद्रिय निविष्ठा घरच्या घरी तयार करतो. गांडूळ खत, लिंबोळी अर्क, दशपर्णी, जीवामृत, व्हर्मिवास, की जेणेकरून आपला शेतीवर होणारा खर्च कमी होऊन आपल्याला अपेक्षित उत्पन्न मिळते.
राजूभाऊ इंगळे यांनी निंबोळी पेंड याच्या उत्पादनाबरोबरच शासनाने दिलेल्या गांडूळ खत प्रकल्पाचा खूप चांगला उपयोग केलेला आहे आणि ते या गांडूळ प्रकल्पातून उपलब्ध होणारा गांडूळ खत हे स्वतःही वापरत आहेत आणि स्वतःच्या एक्सटेन्शनच्या माध्यमातून जिल्ह्यातील आणि परिसरातील अनेक सेंद्रिय शेतीत इंटरेस्टेड असलेल्या शेतकऱ्यांना ते गांडूळ खत उपलब्ध करून देतात, व्हर्मिवॉश उपलब्ध करून देत आहेत, तसेच निंबोळी पेंड देखील उपलब्ध करून देत आहेत.
सेंद्रिय शेतीसाठी 1 ते 1.5 लाख रुपयांपर्यंत खर्च झाला असून 3.5 लाख रुपयांचं उत्पन्न त्यांना मिळालं आहे. कमीत कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळवण्याच्या दृष्टीनं आणि विषमुक्त उत्पन्न घेण्याच्या दृष्टीनं सेंद्रिय शेती फायद्याची ठरत आहे.
मुंबई शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या तानसा पूर्व आणि पश्चिम जलवाहिनीच्या दुरुस्तीच्या तातडीच्या कामामुळे उद्या आणि परवा 2 दिवस मुंबईत काही भागात पाणीपुरवठा 24 तास बंद राहणार आहे. मुंबई महानगरपालिकेनं काल ही माहिती दिली. नायर रुग्णालय, कस्तुरबा रुग्णालय, नामजोशी मार्ग, बेडीडी चाळ, Prabhadevi, Janata colony, Adarshnagar, Elphinstone, Lower Parel, Sakharam Bala Pawar मार्ग, महादेव पालव मार्ग या भागात पाणीपुरवठा होणार नाही, तर धोबी घाट, सातरस्ता या भागात कमी दाबानं पाणीपुरवठा होईल.
याशिवाय काकासाहेब गाडगीळ मार्ग, सेनापती बापट मार्ग, गोखले मार्ग, वीर सावरकर मार्ग, एलजे मार्ग, सयानी मार्ग, भवानी शंकर मार्ग, सेनाभवन परिसर, मोरी रोड, TH Kataria मार्ग आणि कापड बाजार या भागातही पाणीपुरवठा होणार नाही असं महापालिकेनं कळवलं आहे. नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयात अनुसूचित जमातीचं जातीचं प्रमाणपत्राचं अर्ज स्वीकारायला टाळाटाळ होत असल्याचा आरोप आमदार विकास कुंभारे यांनी केलाय. हलबा आणि हलबी या अनुसूचित जमातीचे अर्ज स्वीकारण्यात यावेत यासाठी कुंभारे यांच्या नेतृत्वाखालील प्रतिनिधीमंडळानं काल नागपूरचे जिल्हाधिकारी सचिन कुर्वे यांची भेट घेतली. या अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्राचे अर्ज स्वीकारण्याचे आदेश संबंधितांना देऊन त्यांच्यावर होत असलेला अन्याय दूर करावा असं निवेदन कुंभारे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलं. यावर सकारात्मक उत्तर देत येत्या 8 दिवसात योग्य ती माहिती देण्याचं आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं आहे. लंडन इथे सुरू असलेल्या चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत भारताला काल पराभवाचा पहिला धक्का बसला. बेल्जियमनं भारताला 2-1 न हरवलं. भारतातर्फे एकमेव गोल देवेंद्र वाल्मिकीनं केला. मात्र बेल्जियमच्या आव्हानाचा मुकाबला भारतीय संघ करू शकला नाही आणि भारताचा पराभव झाला. याआधीच्या 2 सामन्यात भारताला विजय मिळाला होता. भारताचा आजचा सामना दक्षिण कोरियाशी होणार आहे. आणि आता हवामानाचं वृत्त. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टी भागात आज पहाटेपासून तर रायगडमध्ये कालपासून पावसाच्या हलक्या सरी पडत आहेत. मोसमी पाऊस राज्यात येईपर्यंत शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस, डाळी अशा पेरण्या करू नयेत असा सल्ला IMDच्या कृषी हवामानशास्त्र विभागाचे उपमहासंचालक N Chattopadhyay यांनी दिलाय. येत्या 24 तासात दक्षिण कोकणात अनेक ठिकाणी, उत्तर कोकण आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दहशतवादाचं उच्चाटन करण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज राष्ट्रपतींकडून घाना देशात व्यक्त. आज आयव्हरी कोस्ट इथे पोहोचणार. सर्व समस्यांवर विकास हेच उत्तर असून अहंकार, भ्रष्टाचार, घराणेशाही, अनैतिकता आणि जातीयवादाची आहुती द्यायला हवी, पंतप्रधान. विदर्भातला एकही शेतकरी पीक कर्ज किंवा पीक कर्जाचं पुनर्गठन याच्या लाभापासून वंचित राहणार नाही, सहकार राज्यमंत्री दादाजी भुसे यांचं आश्वासन. आणि चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत भारत बेल्जियमकडून 2-1 न पराभूत. भारत दक्षिण कोरिया दरम्यान आज सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.